नमस्ते, मी अश्विनी, सई सौम्य सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे वाजले 6. म्हटलं देवपूजा वगैरे आपलं आज घासून करावी. तर 2 दिवसाआड 3 दिवसाआड मी देव घासते. उगाच मी असं कौतुक करत नाही की मी दररोज देव घासते, असं काही नाही. तर एका दिवसाआड 2 दिवसाआड घासते, पण काल आणि आज लगातार देव घासले, ते पण तुम्हाला नंतर कळेलच. म्हटलं देव वगैरे घासून घ्यावं, कारण तुम्हाला सांगू का, आज जर ठरलं तर सोलापूरला जायचं आहे सुट्टीसाठी. म्हटलं आईना किमान 4-5 दिवस तर देव घासायला नको. म्हटलं आज स्वच्छ क्लिअर असं देव घासून ना मी देवपूजा करायला लागले. किती का थोडं का उशीर होईना, घासून देवपूजा करायचं म्हटलं की अर्धा पाऊण तास जातोच जातो. प्रत्येक गोष्ट जर आपण जर घासून आणि व्यवस्थित करायचं झालं तर. तर हे आपल्या पाण्याचं जो तांब्याचं वरचं फुलपात्र आहे का ते घासते. आतून ना वरून किती जर चमकलं, आतून थोडंसं आपलं डागं पडतात, त्यामुळं अगदी चोळून असं मी देव घासते. आणि विशेष म्हणजे देव घासताना मी आपलं वरचं जे टाकीतलं पाणी आहे का तेच घेते, कारण की टाकीला आपण काही जास्त असं आपण शिवाशिवीचं काय प्रकार नसतो, त्यामुळे तेच पाणी घेतलेलं मला कधीही योग्य पडतं. तर देवपूजा वगैरे घासून माझी झालेली आहे बरं का. तर बागेतले फुलं आता मोगऱ्याचे भरपूर येऊ लागलेत. मग मी काय करते, जेव्हा तुळशीला पाणी वगैरे घालते आणि ज्यावेळेस मी रांगोळी घालायला बाहेर जाते ना, त्याच वेळेस येते वेळेस मी फुलं आणते आणि त्याच वेळेस मी फुलं घालत असते बरं का. आणि खूप छान आता मोगऱ्याचं म्हणजे फुलाचा आता दिवस म्हणजे लॉट आले असं बोललं तर चालेल, आणि वास पण खूप छान येतं. आता पाहुणे पण गेले आणि पावसाळा पण येऊ लागलाय. म्हटलं आता गावाला जायच्या अगोदर मला जेवढं होता होईल तितकं आपलं चादर दरी वगैरे धुवावं. आई म्हणत होते नको दगदग करून, कारण की यात्रा जशी म्हणजे आपली चालू झाली तेव्हापासून दगदगच झाली आहे बरं का. म्हटलं वर गच्चीवरती झोपायला जात होतो आणि कधीही कुणीही असो, ते आपल्या घरचं असो बाहेरचं असो, म्हणजे यूज केलेले कधीही आपले एक्स्ट्राचे हातरून पांघरून धुतलेलं बरंच बरं का. तर सकाळ सकाळीच मी अगदी जास्त गरम पण नाही आणि जास्त असं थंड पण नाही, कोमट पाण्यामध्ये मी निरमामध्ये भिजत घातलेलं. आणि खरं सांगायला काय जाते, पाऊस पडलेला काल, पावसाचं पाणी पण मी धरून ठेवलेलं 3-4 बादल्या मी. आणि पावसाच्या पाण्याने खरंच कपडे खूप मस्त असं स्वच्छ निघतात. पिळायला मात्र आपलं दुसरं पाणी मी घेतले, बघू शकता. हा आपटून आपटून जितकं धुईल तितकं आपली चादर चांगली निघते. आता जर सगळं व्यवस्थित धुवून ठेवलं, दसऱ्याच्या वेळेस जास्तीचे कपडे घाण होत नाहीत आपले. हे म्हणजे पाहुण्यांचे हातरा पांघरायचे जे चादर आहे ते त्यावेळेस नुसतं निरम्यातून काढून जर एक त्यावेळेस आपण थोडंसं आपटलं की लगे कपडे निघतात, म्हणून होता होईल तेवढं जोर लावून मी धुते. तर इथं माझ्या चादरा वगैरे धुवून झाले, लागलीच मी गच्चीवरती चादर धुवायला टाकलं. मला वाटते 3 ते 4, 3 चादरा आणि एक दरी आणि आपलं दररोजचे जे कपडे आहेत ते धुवून घेतले. म्हणलं साड्या पण आज गच्चीवरतीच घालावं. दुपारचे वाजले 12:15, जेवण वगैरे सगळं झाले, सगळं आवरून झाले, तर सगळं क्लिअर. तर आम्ही कुठं चाललोय ते सांगते. आता काल ताई गेले, आता म्हटलं आता आपण पण सुट्टीला जावावं. तर अचानक आमचा पण प्लॅन ठरला, आजच्या आजच ठरला, त्यामुळे जास्तीचं सकाळी व्हिडिओ करता आला नाही. म्हटलं आता थेट तयार झाल्यानंतरच दाखवावं. तर चला, तर सगळ्या बॅगा वगैरे पटापट होता येईल थोड्या बॅगा भरले. आणि काल जे लाडू आणि काय लाटीवड्या केलेले ते पण सोलापूरला घेतले. तर इथं सईचे कपडे घातले परी.
आता सईला हे कपडे आहेत का थोडेसे आता बारीक होतात, म्हणून मोठी बहीण असावं, असे छान छान कपडे घालायला मिळते. तर आज परीनं पण कपडे घातले, इतकं घाम, इतकं ते काय सांगू, उष्णता बाहेर, आज उष्णतेचा उद्रेकच होते असं वाटतंय. त्यात लाईट नाही, तुम्हाला सांगते, अक्षरशः असा घामाचा लोंढा चालू आहे. आमचं तयार होऊन सुद्धा काही उपयोग नाही का नाही का परी? नवीन कपडे तर घालायला तर नकोच हो.
पावडर तर लावायलाच नको, सगळं घामाने जाते.
पावडर सगळं घामाने जाते. चला तर बॅगा भरलेलं ते दाखवते. आता आईंना आज आम्ही गेलो ना, एकटं एकटं वाटणार, करमणार नाही, काय नाही. माझ्या मागे आईंना त्रास नको. सकाळपासून तुम्हाला सांगते, ताक वगैरे करून घेते, जेणेकरून मला किमान म्हणजे आता वरव्याचं दूध आहे म्हटल्यानंतर एक 5-7 दिवसांनी आपलं लोणीच काढायला येतंय, तोपर्यंत थोडंसं आईंना रेस्ट, जसं की शेंगदाण्याचं कूट, लसूण खोबरं सगळं आईनं तयार करून ठेवलं, जेणेकरून मिक्सरकडे जायला नको, काय नको. किमान लसूण खोबरं 5-6 दिवस तर जाईल. ह्या म्हणजे बेतानं सगळं करून घेतले. सगळं जे आपलं लोणच्याची भरणी वगैरे इथं होते ते सगळं काढून सगळं मोकळं केलंय जागा आता. तर चला, तर जे किचनमधलं आपलं तयारी आहे, म्हणजे आईना मसाल्यापासून ते मिठापर्यंत सगळं आईना सापडेल असं ठेवलंय, जेणेकरून त्यांना काही त्रास नको. आणि आपल्या वरच्या चादरीसुद्धा आम्ही आणून खाली ठेवले, ते सुद्धा आईना वरती जाऊन आणायला नको, इतकं ऊन आहे. सगळं पूर्ण स्वच्छ आहे. काल पावसानं सगळं आम्ही रात्रीच रात्री धुवून घेतलेलं होतं, सगळं क्लिअर. तर असं खाली मी असं डबल करून टाकले, जेणेकरून थोडं जरी वास असेल ओलसर तर ते निघून जाईल. काय वाढलेलं आत ठेवले, थोडंसं शेंगदाणे उन्हाला ठेवले, थोडंसं रवा उन्हाला ठेवले. तर सकाळी चुलीवरती स्वयंपाक केला होता, ओली झाली होती तरी पण चुलीवरती स्वयंपाक केला. तर फ्रीजमध्ये हा सकाळचा भात आहे, तर खाली स्टँड आहे, काळं नाही लागत. तर ह्याच्यामध्ये असं लसूण खोबरं वगैरे करून ठेवले आईना. तर भाज्या वगैरे असं निवडून ठेवले. उद्या आईंची पौर्णिमा असते, मिरची वगैरे आणून असं निवडून ठेवले मी. आणि शेंगदाण्याचं कूट हे आधीचं होतं, म्हटलं संपले की हे फ्रेश वापरा, म्हणजे हे डबा घासून आईना परत बोलली ह्यात घाला. होता होईल तेवढं तयारी केली मी. चला तर आता बॅग वगैरे दाखवते. आणि सई पण तयार झाली का नाही ते पण बघते. हे पण गावात गेलेले, तर एकाच वर्ष श्राद्ध होतं, फुलं टाकून आले. म्हटलं आता 12 साडेबाराच्या दरम्यानच जावावं, तर शक्यतो 12:30 12 वाजता जाऊ नये, त्यामुळं पण थोडंसं थांबले. सकाळी 10 वाजल्यापासून आम्ही निघतोय सोलापूरला, ते अजून आम्ही निघतोयच. तर आमच्या बॅगा वगैरे भरून झालेत. तर जाईल ते म्हणजे जसं आठवेल तसं घालणं चालू आहे. म्हटलं आता प्रॉपर चेन लावलीच नाही काय, असे ह्या कॅरी बॅगात घेतले आणि परीचं काय अभ्यासाचं घेतले ती, तिला म्हटलं असं घे, तर परीचं असं घेतले सोडवायला. तर आमची ही बॅग, तर ह्याच्यामध्ये मी लाडू आणि लाटीवडे घेतले. असंच झालं परे साहेबाई, झालं का? हे पण झाले तयार गाडे आपले. काल पुसले, परत रात्री इतकं जोराचं वारं पाऊस भरपूर, त्यात कवर घातलंच नव्हतं सोलापूरला जायचंय म्हणून आम्ही. तर भरपूर आज पण पाऊस पडते का? ऊन लय तावायला लागलंय. आले बाई परूबाई, परूबाई चालले सुट्टीला. बाय परू, सुट्टीला चालले.
साई पण तयार झाले, तयार होऊन काय उपयोग नाही, घामाची आंघोळ आहे हो. आणि इथं आईंचं चाललंय, ताईंना बोलणं. ऊन बघा जबरदस्त.
आजी म्हणत होती जांभळं आणा.
जांभळं नको, राहू दे. थोडे आहे ते, थोडं कच्चे थोडं पिकलेले आहेत ना. तर बघ झाडांचा कलर नॅचरल ते नॅचरलच, एक नंबर लुक आला आता. आणि आज ऊन इतकं आहे, आज जबरदस्त आणखीन पाऊस पडणार आहे कालच्या सारखा.
पाणी घालतोय काय बघ.
काय सुद्धा नाही आता बघ बघू. हा एकच पाऊस पडलाय नुसता. नको ये उन्हात निकडा सोनू.
पडायची नाही.
मग काय तर आता कसं वाटतंय, कोकणात असल्यासारखं वाटतंय का नाही?
पावसात अजून जरा वाटतंय.
मस्त. चला उघडले डिगी. अहो चेन लावलीच नाही की. हो का? होय. काय पडलंय?
बाजरी.
बाजरी.
पाणी.
जाताना अण्णांचा नमस्कार. येतो म्हणा अण्णांना लवकर पाणी पिण्याचा. सोनू बॉटल पण आण भरलेले. आजीला काय कर. व्हेरी गुड. चला काय विसरले का सोनू?
घड्याळ. हो.
वॉच घे लवकर, पटकन घे बाबा, गाडी काढले ते.
रोज तिथं घड्याळ असेल.
चला आजीबाईला काय करमत नाही आता.
इन्व्हर्टर चालू होणार नाही, लाईट आली तर चालू होईल. राहू दे, वारंवार बसते तुम्ही.
आजी बाय. घराला पण पाहिजे.
ठेवू का?
करमत नाही बघा आईला आता. काल हे गेले, आज आपण गेलोय. गणपती बाप्पा मोरया. चला तर आपण आता निघू. तर आम्ही बरोबर 1:30 वाजता येऊन पोचले, बॅगा वगैरे काढले. तर तिकडे घरी नेत नाही गाडी आम्ही, तिथं म्हणजे लावायची सोय नाही, ह्यांना लगेच निघायचंय. तर आम्ही आले दुकानच्या जवळ, त्या अण्णांना आले गिरेक. अण्णांना माहिती झालंय आम्ही आलेलं, ताईला माहित नाही. तर घरी जातो बॅगा वगैरे घेऊन, फक्त एक रोड तर क्रॉस करायचंय. दुकानाजवळच गाडी लावले त्यामुळे इथंच थांबलोय. चला बॅगा वगैरे घेऊन आम्ही जातो घरी.
अगं बाई, असं आलं की.
वहिनीची जरा आठवण आली.
अक्का बोलाते का?
फोनवर होय? ताई मला पाय पडायला.
आशाला दम ठेवू का म्हणते.
अण्णा पोचले का म्हणून फोन केले असेल. बाबा.
का मग झालं नाही का अजून पूर्ण का?
नाही अजून उद्या मिळाले, उद्या पण चालू आहे आता. तुम्ही
अरे देवा, आम्ही आल्यावरच कसं चालू आहे.
मग यात एकवीस हो ना सराफ काढायचं.
स्लॅब काढायचा आहे वे. आले आले आईचे इथं सरबत काढणं चालू आहे. वहिनीची पोरांची कमी जाणवा लागले जरा. बसून बसून तुला अवघड होत असेल का?
हम्म.
वहिनीला वहिनीला कसं जरा प्रॅक्टिस पडली होती. तर आले आले मस्तपैकी सरबत. अक्कानं आंबे दिले भरपूर हा?
भरपूर दिले त्याच्यावर.
नाही, आपण नंतर बघूया, राहू दे.
तिथे एक बॉक्स म्हणले आता आहे त्यांची गोष्ट.
मग हाय सोनूला आले आले आंबे अजून सोनू परीला. तर मी फ्रेश.
मामी तर आणते.
हा, मामी वहिनी आणते ते अजून आंब्याचे आंबे. तोपर्यंत आम्ही राहावं की.
आणि अण्णा वरचा जो अण्णा नगवा आणते नवरी.
एसटीनं होत नाही ग.
लय पण पिकलेले आंबे.
होय, एसटीनं होत नाही. मी म्हणून म्हणतो ते अण्णाला जतला या, आपण संख्या मिळून येऊ म्हणतो ते. मी काल सोडायला गेलते ना ताईंना. चला आता आम्ही सरबत वगैरे पण फ्रेश होऊन मग बोलते तुमच्याशी. जावायसाठी आपल्या आई तिथं चालले भाकरी. तर मी करते बोलते तर नाही बोलते. तर असं कांदा टमाटर कट करून घेतले ग्रेव्हीसाठी. कशाचं प्लॅन आहे ग ताई?
मटणाचं.
मटण आणायचं जावायला. आणि एक टमाटर हे परी मी कापते म्हणून बसले तरी परी इथं कापायले, मी इथं कापून ठेवले. सईनं अर्धा कापला, परत जे छिलके होते कांद्याचे ते टाकली. अण्णांना जाऊन सरबत देऊन आले.
मी दिली.
तू पण दिलती. आले की एकदम पातळ भाकरी खायला मिळते आम्हाला. तिथं करायला काय हरकत नाही, पण का माहिती तिथे येतच नाही मला पातळ. परला मम्मूच्या हातची आवडते पातळ भाकरी. काय परे ते दिल्यावर सा सोनू खाल्ली बा भाकरी. एक पाकिट राहिले, चार भाकरी. बाबा तर असंच खाते ती पापडे खाल्ल्या नुगा असंच.
मी तर ही आणखीन भाकरी खूप छान.
कुस करून कुस करून.
हा,
लसूण हाय म्हणलीस काय तू? दुसरं काय करू? ती हे हे केलं असतं का भाई? के तेलात फ्राय केले असते. गॅस तिकडचं तिकडे येऊ काय?
नको यायला जाणार.
लय अडचण व्हायला लागली ग इथं आल्यापासून. गरम पण लय होतं इथं. आंबे चांबे आले आल्या. आधी फ्रेश झालो, साडी वगैरे चेंज केली आणि सरबत वगैरे झालं. तर तिकडं ते आराम करतायत. निघता निघता ह्यांची घाई चालली होती, पण इथं आई आणि अण्णा भाऊ बोलतात की जेवणच जायचं. तर खरं सांगते, लय भारी पातळ भाकरी आई करते. आणि इथं मग हे ग्रेव्हीचं करावं म्हटलं तयारी, पण तिकडचं तिकडे अडचण आहे, अडचण आहे. तर किचनमध्ये तुम्हाला निवांत दाखवते. आणखीन आहे असंच आहे. मी पण जाऊन बघितलं नाही आणखी तिथं काय काय केलंय, वरती काय काय केलंय बांधकामाचं, काहीच नाही म्हटलं. आता उद्यापासून बघा. आज जरा स्वयंपाकाचा राडा आहे आणि मला पण पहिल्या दिवशी काय कळणार नाही कुठल्या गोष्टी कुठे आहेत आणि काय आहेत. तर मस्तपैकी आईची भाकरी दाखवते तुम्हाला. मस्त एक नंबर बघू शकता, एकदम ट्रान्सपरंट भाकरी आहे, पातळ पातळ. इथं आले की मला पातळ भाकरी येते आणि तिथं आले की जरा कमी जाडच होत्या. काय माहिती कसं काय.
कारण आजीला चालत नाही.
हा आजीला चावत नाही म्हणते अगं.
चावत नाही, असं चावते.
ताईला किती घाम आलाय बघ, गरम व्हायला लागलंय. आ गरम लय व्हायला लागलंय का? चला, भाकरी करून घेऊ दे. आई मामा गेलेत ना मटणाला ना?
हा.
मस्त हे परवायचं चाललंय मध्ये मध्ये मध्ये.
लगे बसते तसं.
एकदा उलटली पलटली होते बघ मम्मूच्या भाकरी लगेच. पिलू पोळेल.
मी आली, मी आहे ना खिडकीत म्हणली की मम्मू दीदी आई आहे ना, मम्मू फोनवर बोलत होती ना, मम्मू म्हणली अव्वा असं आली.
<laughs>
तसं नाही, तसं नाही, अव्वा असं आली.
नाही गं, अशी आली का ठेवते सुवर्ण फोन म्हणले.
अक्का बोलत होती होय. अगं अण्णा वळसंगला गेले होते, पोचले का फोन केले असेल अक्का मावशी.
काय भारी रिॲक्शन होतं.
मग तसंच असतंय आईचं रिॲक्शन.
खाल्ले का?
हा.
ते खाल्ले का बोला.
आता उद्या अक्काचं लोणचं दाखवू, अक्काचे आंबे दाखवू. आम्ही आता खाल्ले तीन साखर गोटे आंबा, एक नंबर आंबा लागलाय. आले आले खाल्लो आम्ही. <laughs> तुला माहित नव्हतं का आम्ही निघालेला?
अण्णा सांगितले होते अशी आल्या, बरं झालं बाई, आंबे सब खायला म्हणले मी.
हा, बरं झालं सोनूला परला तिथले आंबे सरस तर इथले आंबे अजून तयार झाले आंबे खायला परी.
इथले संपले आता इथं.
मग आंबे खाऊन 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 कटा आले नाही अजून ह्यांना.
अजून एक पाठी होते म्हणले अण्णा, बास बास म्हणाले ते मुलीला.
कसं आणायचं का एसटी मध्ये म्हणून आणले नसते. तर आईचे बघा, ते जुन्या माणसाची पद्धतच वेगळी असते. एक नंबर अशी भाकरी.
आई पांढरी शिपट आहे.
पांढरं शिपट आणि पातळ झार म्हणतात की सोलापुरी भाकरी एक नंबर.
दिसत तसं.
मग किती पातळ भाकरी दिसतीये, दिसते की व्हिडिओ मध्ये?
तो काय?
माझ्या आईची भाकरी खाल्ली ना तुम्ही रोजच भाकरी मागचाला. पोळ्याला पिल्लो.
कडक खायला पाहिजे.
ताईने बिर्याणीचा प्लॅन केलाय, तर त्यासाठी काय काय मी कट करून ठेवलंय. आणि सई, मी, परी सगळे जेवलंय. अक्काकडनं अण्णा आलेत ना सकाळी, अक्काची गवारीची भाजी आहे आणि ताईने केले चिगळाची भाजी, बासुंदी. तर तुम्हाला दाखवते आईची बासुंदी. थोडी खाल्लं, थोडी ठेवले, आता निघत नाही टोपण.
ते काढते.
हम्म?
काढते.
अंगावर पडून के. आणि इथं जावायसाठी मटणाची तयारी चालू आहे, सासूची कसरत चालू आहे. जावायला करताना कंटाळा येत नाही ना?
नाही बाई.
आईनं असं सकाळी बासुंदी केली आहे, पण मटणाचं प्लॅन ठरलंय. तर आम्ही बासुंदी पण खाल्लं, अक्काची गवारी खाल्ली, अक्काचं लोणचं खाल्लं, अक्काचे लाडू खाल्लं, सगळं खाल्लंय. तरी ताईच्या चालल्या आता आईच्या पद्धतीनं. दरवेळेस वहिनीच्या हातचं खातोय मटण, तर ह्यावेळेस आता ताईच्या हातचं मटण खायचंय. आता ह्याच कुकरमध्ये बिर्याणी करणार आहे का तू?
लगेच होते.
कच्चा मसाला ते आणावं लागतंय का? हाय हाय ना? दमली ग बाई, घाम लय आला लय ग.
संध्या ते टोपलं काढते, पाणी तू गरम करला.
आणि विशेष म्हणजे परीला संध्या म्हणते आई, मामा, वहिनी. कर तुया तुया बेताना सावकाश चालू दे. तर इथं आईचं आता ना सुक्कं बनवायचं चाललंय. इथं थोडं सूप ठेवलंय आणि इथं बिर्याणीसाठी ना लागलं शेगडीवरती पाणी ठेवले गरम व्हायला. तर आईच्या पद्धतीनं जुनी पद्धत. बिर्याणीला का? बिर्याणीला ना आई ह्यात रस्सा पाणी, म्हणजे ह्या रस्त्यानं कसं टेस्ट येते. आणि पीस वगैरे काढणं चालू आहे आईचं. आणि इकडं माझ्या आई छानपैकी सुक्कं बनवले. कोथिंबीर थोडे चिरले, थोडे ठेवले त्या आधीची फ्रीजमधले आणि आताचे बघ. सुरी कुठे ठेवली का परीत आई? थांब, ती वेळ थांब. काय एक वस्तू सापडे ना बाई. आपलं किचन सेट होत तर असंच राहणार आहे आता हे. हा, ठेव इथं. गडबड करू नको तू, त्या बेताना चालू दे. काय सूप प्यायला का? वाटे घेऊ का? आणि इथं ताटं करायचं. आईचा स्वयंपाक सगळं आवरलंय, रस्सा पण झालाय एक नंबर. आणि इकडे शेवटची शिट्टी आपली बिर्याणीची. जेवण होईपर्यंत बिर्याणी पण गरम गरम होते. ताईच्या पद्धतीनं मटण केले बरं का. तर मटण म्हणजे जावई आलं म्हटलं का म्हणजे खूप हौसनं करतात बरं का सासवा, आणि खूप छान वाटतं म्हणजे जावायचं गोड कौतुक वगैरे. भाऊ पण लगेच सोलापूर सिटीत जाऊन आणलं मटण, कारण की आम्ही यायचे पण असं काय आम्ही फिक्स सांगितलं नव्हतं. परत इथं आम्ही आल्यानंतर सगळं नियोजन ठरलं आणि पटापट होऊन गेलं बरं का. हॉलमध्येच TV बघत जेवायचं असं बोलत होते दोघं, तर दोघांचं पण तिथं मस्तपैकी TV बघून जेवण चालू आहे. आणि इकडं परिबाईची लुडबुड लुडबुड चालू आहे. तिला पण वाटत असेल स्वरा, अक्षरा, आपली छोटी श्रद्धा वगैरे कोण नाही, घर थोडं थोडं मोकळं मोकळं वाटते बरं का. तरी जरी म्हटलं तरी चार माणसं घरातले कमी आहेत, नाहीतर इतकं गोंधळ ऐकायला येत होतं, काय बोलायचं काम नाही. आल्या आल्या पोरींची मला खूप आठवण आली बरं का. असं त्यांना पण सुट्टीची मजा घ्यायलाच पाहिजे. तिघी पण म्हणजे म्हणजे जाणीव भासते बरं का माझ्या बाळांची. तर आले आले आत्या खायला काय आणलंय असं कालवा असते बाळांचं, तुम्हाला तर माहितीच आहे. श्रद्धू तर किती बॅगच उचकायला लागते. लहान मुलांना आशा असते की आपली आत्या काय खायला आणले, काय खायला आणले. आज ह्यांना ना खूप दिवसांनी त्यांच्या सासूचं हातचं जेवायला मिळणार आहे. रोज माझ्या हातचं खाऊन खाऊन कंटाळा आला असणार आहे बहुतेक त्यांना. इकडं आई बिर्याणी केले, तर एक शिट्टी मी म्हणजे आईला पटकन मी असं वाफ काढायला लावली, जेणेकरून पटकन यांना मिळायला पाहिजे. तरी पण इतकं टेस्टी झालेली आहे. जेवण करून का नाही ह्यांनी निघाले आता.
ते बक्षीस पाया पडल्याचं. <laughs> Thank you. असू दे आमच्याकडं आम्हाला, त्याला काय होतंय. चला चलतंय, दुकानकडे जाऊया. तू बसणार आहे का? जाऊ मी दुकानकडे? हा निघाले आता. वारं कावदान सुट्ट्याची पण शक्यता आहे. दुसरी गोष्ट गाडी तिकडे आहे. दुकान किती घरापासून अगदी जवळ आहे आपल्या. बघू शकता वातावरण ढगाळ पण झाले, वारं सुटले. पिल्लू, अरे बाबांना पिशवी दे, गाडी ठेवा म्हणा. त्यात हे आहेत का सामान? सामान आहे. हा. आज चला की अण्णांकडं. जाड आहे भाऊचं कवर. हा हा. घरात सगळे किती ह्यांना राहा म्हटले तर हे नाही बोलले आणि मला पण ते बरोबर वाटत नव्हतं, कारण की आई असंही एकटेच आहेत. आणि तसं जर बघायला गेलं, हा बाबा आपल्याला इकडे तिकडे देवाधर्माला जायचं असेल तर राहिलं तर म्हणजे एक आपल्याला अडचण असेल तर काही वाटत नाही, पण उगीच कारण नसताना हे सुद्धा नको म्हणायला राहायला. तर काय आम्ही राहा म्हणत होते ते सांगू का तुम्हाला. पावसाचं वातावरण झालंय भरपूर, असं वारं सुटले. भाऊ बघा माझा गाडी पुसून देतो ह्यांना, थोडंसं धुरळा लागलंय तर त्याचं बघा पुसणं चालू आहे. तर बघा महिन्याचं कर्तव्य करतोय. तर हे बघून मला ना एकदम म्हणजे कसं तरीच वाटते बरं का, किती ती मया काय. आणि यांची जायची तयारी चालू आहे आणि लवकरात लवकर गेलेलं बरंच आहे, कारण की वारं वादून असतं आणि घरात लाईट वगैरे गेले तर आईला अजिबात इन्व्हर्टर वगैरे लावायचं कळत नाही. त्यात कसं झालंय, एकदम भरलेलं घर जे आपलं आहे का ते एकदम मोकळं झालंय आणि पिशवीमध्ये मला बिस्किटं द्यायचं लक्षातच नाही. शेवटी आईचं कर्तव्य आई करते, तर तिला मी नको बोलत होते, कारण की आम्ही गेल्यानंतर आम्हीच खातो, आई आणि हे तर अजिबात खात नाहीत, पण तरीही काही बिस्किटं मी पिशवीमध्ये घालून दिले. तर अरे घे तुला भाऊ, हे खिडकीतलं घाण काढायला ते सोपं पडतंय, खिडकी साफ करायला सोपं पडतंय. घे तुला.
ऑनलाईन मागवले का?
काल परवा आलाय, 2-3 दिवस झालं. थांबा थांबा, पूर्ण गाडी आले.
थोडं तिकडे नाही घातलं की आपण. हा जाऊ दे, हा जाऊ. नाही, तसंच तसंच जाऊ दे, तसंच जाऊ दे, कारण हे पण चाक तसं पुढे जाऊ दे. थांबा. हो, आता काय अडचण नाही. थोडं मागे मागे.
चला टाटा.
आम्ही आलो दुकानच्या गच्चीवरती. इथं म्हणे अण्णा म्हणतो ते मांजराचे पिल्ले आहेत. कुठे आहे ते? मोठे होऊन गेले असतील आता. नाही ते तर इथं खोपाडीत असतात पण नाही. तर ही आहे माझी शाळा. तर मी उद्या किंवा परवा तिथं जवळ जाऊन दाखवणार आहे माझी शाळा. इथं माझं शिक्षण झालंय 10वीपर्यंत. ओ
तरी म्हणलंय का तुला?
हा, पण आता परत दाखवायचं. हा, लय वारं सुटले बाबू. तर हे गेले आत्ताच नुकतंच आणि वातावरण पण खूप छान आहे. दिवसभर गरमी गरमी, त्यामुळे म्हटलं थोडंसं गार हवेत इथंच बसावं. तर आपलं दुकान आहे, तर मग तुम्हाला दाखवते कुठे, खूप जवळ आहे. तर म्हटलं आता इथं दुकानजवळ बसून येऊया. तर सगळं लॉक लावून आलंय. तर पाठीमागे दिसते का बांधकाम चालू असलं ते आपलं आहे. फक्त मध्ये एक रोड आहे, बाकीचं काही नाही, जास्त अंतर नाही, काही नाही. चला आता थोडंसं अण्णाबरोबर वगैरे गप्पा मारते. अण्णाबरोबर आल्यापासून गप्पा मारायला झालेच नाही. कसं होतंय, एक जण तिथं असले की एक जण दुकानात बसावं लागतंय. तर आळीपाळीने सगळे दुकानात बसतेत आणि आता अण्णांशी ना गप्पा मारत निवांत बसायचं, गिरेक देत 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 देत. तर चला इथेच मी आता व्हिडिओचा एंड करणार आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते पण सांगा. तर आजच मी आले माहेरी आणि काल ताई गेल्या आणि ताईचं पण छान असं माहेर पण झालं आणि ते पण खुश, मी पण खुश, आई पण खुश, सगळेच खुश. खूप असं वारं सुटलंय. तर इथेच आता आपल्या व्हिडिओचा एंड करते. तर चल चॅनलवरती
कोण नवीन आहे त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
बाय.